नमो महारोजगार मेळाव्याच्या माध्यमातून राज्यातल्या दोन लाखांहून अधिक उमेदवारांना स्वयंरोजगार उपलब्ध व्हावा हे आपलं उद्दिष्ट आहे. या मेळाव्याप्रमाणेच राज्यातल्या इतर विभागातही अशा मेळाव्यांचं आयोजन होणार आहे, अशी माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. लातूर इथं आयोजित छत्रपती संभाजीनगर विभागीय नमो महारोजगार मेळाव्याचं काल त्यांच्या हस्ते दूरदृश्य प्रणालीद्वारे उद्घाटन झालं, त्यावेळी ते बोलत होते. कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता मंत्री मंगल प्रभात लोढा या कार्यक्रमाला दूरदृश्य प्रणालीद्वारे उपस्थित होते. नागपूरचा नमो रोजगार महामेळावा यशस्वी झाला. जवळपास तीनशे पन्नासहून अधिक कंपन्यांनी यात सहभाग नोंदवला. त्याचं यश पाहून आपण दरवर्षी विभाग स्तरावर महारोजगार मेळावा घे घेण्याचा निर्णय घेतला. या मेळाव्यात सहभागी तरुण तरुणींची कुशल, अकुशल, निमकुशल अशी वर्गवारी करून कंपन्यांच्या मागणीप्रमाणे त्यांना आवश्यक असलेले मनुष्यबळ उपलब्ध करून देण्याचं काम केलं जाईल, असं मुख्यमंत्री म्हणाले. एकाच छताखाली रोजगार आणि स्वयंरोजगाराची संधी उपलब्ध करून देण्यासाठी नमो महारोजगार मेळावा आयोजित करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे, असं त्यांनी यावेळी सांगितलं. कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा दृकश्राव्य संदेश दाखवण्यात आला. मराठवाडा हा कायमच शासनाच्या विकास प्रक्रियेत अग्रस्थानी राहिला असून हिंगोली इथं भारतरत्न नानाजी देशमुख कौशल्य विकास केंद्र सुरू करण्यात आलं आहे. एकीकडे मराठवाड्यात सिंचन सुविधा, पायाभूत सुविधा वाढवल्या जात आहेत, तर दुसरीकडे या भागात मोठे उद्योग यावेत, त्या माध्यमातून युवा पिढीला रोजगार मिळावा हाही प्रयत्न होत आहे. त्यासाठी आवश्यक कौशल्य दिली जात आहेत. या सर्व एकत्रित प्रयत्नातून उद्याच्या मराठवाड्याचं चित्र वेगळं असणार आहे, असं फडणवीस यांनी या संदेशात म्हटलं आहे. विभागीय नमो महारोजगार मेळावा आणि करिअर मार्गदर्शन शिबिराची सुरुवात करिअर दिंडीनं झाली. या दिंडीमध्ये सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांनी रोजगार आणि स्वयंरोजगाराविषयी घोषणा देत आणि फलकाद्वारे करिअरविषयी संदेश दिला. यामध्ये करिअर मार्गदर्शन विषयक ग्रंथाची पालखी घेऊन विद्यार्थी सहभागी झाले होते.